नमस्कार दर्शक हो, आपण पाहत आहात Times 45 न्यूज. केंद्र शासनाच्या ड्रायव्हर संदर्भातील कायद्याच्या निषेधार्थ मोडनिंब येथे आंदोलन. केंद्र शासनाने ड्रायव्हर बाबत केलेल्या नवीन जाचक कायद्याच्या विरोधात आंदोलन करून निषेध. केंद्र सरकारच्या ड्रायव्हर संदर्भात केलेला कायदा म्हणजेच ड्रायव्हरच्या हातून जर अपघात घडला तर 7 लाख रुपये दंड आणि ड्रायव्हर यास 10 वर्षाची शिक्षा असा कायदा केल्याने हा ड्रायव्हरचे जीवन उद्ध्वस्त करणारा कायदा असून तो त्वरित मागे घ्यावा या निषेधार्थ मोडनिंब जिल्हा सोलापूर येथे आंदोलन करून निषेध व्यक्त करण्यात आला. या आंदोलनास सोलापूर जिल्हा मनसेचे जिल्हाध्यक्ष प्रशांत गिड्डे यांनी पाठिंबा देऊन केंद्र शासनाच्या या कायद्याचा GRची प्रतिकात्मक होळी करून निषेध व्यक्त केला. संपादक हुसेन मुलानी, Times 45 news, Akluj, Solapur. Times 45 news, आवाज जनसामान्यांचा.